नमस्कार मित्रांनो, डिसेंबर महिना हा मराठी मालिकासृष्टीसाठी खास ठरणार आहे, कारण या महिन्यामध्ये एक दोन नव्हे तर चार प्रसिद्ध कलाकार आपल्या खऱ्या आयुष्यामध्ये लग्नबंधनात अडकणार आहेत. हे कलाकार कोण आहेत, चला तर मग बघूया. मित्रांनो, अभिनेत्री रेश्मा शिंदेच्या लग्नाआधीच्या विधींना सुरुवात झालेली पाहायला भेटत आहे. नुकताच रेश्माचा मेहंदी सोहळा पार पडला आहे. सध्या रेश्मा ही स्टार प्रवाहावरील घरोघरी मातीच्या चुली या मालिकेतील जानकीची मुख्य भूमिका साकारत आहे. या मालिकेमध्ये ती नायिका आहे आणि आता ती लग्नबंधनात अडकत असताना या मालिकेतून मोठा ब्रेक घेत असताना दिसणार आहे. रेश्मा शिंदे हिच्या होणाऱ्या नवऱ्याचे नाव पवन असे आहे. रेश्मा शिंदेच्या सोबत शिवानी सोनार हिच्याही लग्नाची लगबग आता सुरू झालेली आहे. सोनी मराठीवरील तू भेटशी नव्याने या मालिकेमधील मुख्य भूमिका ती साकारत आहे. अभिनेता अंबर गणपुले ह्याच्यासोबत तिचा प्रेमविवाह होत आहे. याचसोबत अभिनेता शाल्व किंजवडेकर सुद्धा या डिसेंबर महिन्यामध्ये लग्नबंधनात अडकताना दिसणार आहे. सध्या तो झी मराठीवरील शिवा या मालिकेमध्ये आशूची भूमिका गाजवत आहे, पण आता लगीन सराईमुळे त्याला या मालिकेमधून ब्रेक घ्यावा लागणार आहे. शाल्व किंजवडेकर हा फॅशन डिझायनर श्रेया दपलापूरकर हिच्यासोबत लग्नबंधनात अडकत आहे. नुकताच त्यांचा व्याही भोजनाचा सोहळा पार पडला होता, त्यामुळे काही येत्या दिवसातच त्यांच्या लगीन सराईला सुरुवात होणार आहे. मालिकेंमध्ये हे सर्व कलाकार मुख्य भूमिका साकारताना दिसत आहेत, त्यामुळे आता त्यांच्या स्वतःच्या लग्नासाठी या मालिकेंमधून ब्रेक घ्यावा लागणार आहे. तर मित्रांनो, यामधील तुम्हाला कोणते कलाकार आवडतात हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.